ख्रिस्त येशूमध्ये सर्वांना सलाम. खरंच तुमचा माझा परमेश्वर आहे, अद्भुत परमेश्वर आहे प्रियांनो. तो आपल्या वेगवेगळ्या नावाने तुमची माझी भेट घेतो प्रियांनो. आणि दाविदाची देखील अनेक नावाने भेट घेतली, ते दाविदाला प्रगटीकरण झालं आणि म्हणून दावीद प्रत्येक स्तोत्रकर्तामध्ये देवाला माझा, माझा, माझा असं म्हणत आहे प्रियांनो. हालेलुया. सो आजचा माझा थोडक्यात विषय असणार आहे की परमेश्वर माझा आधार आहे. हालेलुया. स्तोत्रसंहिता 18वा अध्याय आणि 18 वचन आपण वाचू प्रियांनो. माझ्या विपत्तकाली ते माझ्यावर चालून आले, तेव्हा परमेश्वर माझा आधार झाला. हालेलुया. प्रियांनो, खरंच अनेक वेळा आमच्या जीवनामध्ये मोठ्या विपत्ती, आपत्ती, संकटे, समस्या, अडचणी येतात प्रियांनो. आणि अनेक वेळा लोक आमच्या मदतीला येतात, काही लोक येतात, काही लोक येत नाहीत. परंतु मी नेहमी असं म्हणतो आणि समजतो आणि हे मानतो देखील की मनुष्याचं सहाय्य हे मर्यादित आहे. मनुष्याची मदत मर्यादित आहे. मनुष्य मदत करत नाही असं नाही, मनुष्य मदत करतो, कारण मदत करण्याची ती भावना देवाने लोकांच्यामध्ये निर्माण केलेला आहे. परंतु ती मदत मर्यादित किंवा तो त्यांचा आधार किंवा त्यांचे जे सपोर्ट आहे त्याला आपण लिमिटेशनमध्ये असं म्हणतो प्रियांनो. परंतु देवाचा जो आधार आहे, जो देवाचं सहकार्य आमच्या बाबतीमध्ये, ते अमर्यादित आहे. आणि दावीद या ठिकाणी म्हणतं की अनेक संकटे माझ्याकडे आलेत, अनेक लोक माझ्यावरती चढाई करून आलेत, परंतु तेव्हा परमेश्वर माझा आधार झाला. इंग्लिशमध्ये आधार या शब्दाला सपोर्ट असं म्हणलं जातं प्रियांनो, सपोर्ट असं म्हणलं जातं. त्याचा अर्थ असा की पाठिंबा देणे, पाठिंबा देणे, समर्थन करणे असं म्हणतो. समजा एखादं की माझ्याकडे मी संकटामध्ये आहे आणि कोणीतरी येऊन मला त्या संकटामध्ये मदत करतं मला, त्याला पाठिंबा देणे म्हणतात. किंवा माझ्याकडे पैशाची कमतरता आहे आणि मला कोणीतरी येऊन पैसे देणे, त्याला आधार देणे असं म्हणतात. किंवा समजा मला गाडीची गरज आहे, माझ्याकडे गाडी नाही, पण कोणीतरी येऊन मला गाडी देतं, तेव्हा त्यानं माझ्या संकटाच्या काळामध्ये मला त्यानं आधार दिला. मला खायला नाही, मला पिण्यासाठी नाही, पण कोणीतरी येऊन मला खाण्यासाठी दिलं, त्याला आधार देणे, त्याला पाठिंबा देणे, पुश करणं असं म्हणतो प्रियांनो. आणि पवित्र शास्त्रामध्ये दावीद देवाला काय म्हणते की तो माझा आधार आहे. आणि देव त्याचा प्रत्येक वेळेला तो आधार बनायचा, प्रत्येक त्याच्या कामामध्ये सपोर्ट करायचा, त्याला पाठिंबा द्यायचा प्रियांनो. त्याचा दुसरा अर्थ असा होतो की पाठिंबाचा, की तुम्ही जे काय काम करता त्यामध्ये परमेश्वर तुमच्या सोबत राहतो आणि तुम्हाला पाठिंबा देतो, तुम्हाला पुश करतो प्रियांनो. समजा तुम्ही सेवा कार्य करताय, तुम्ही एक प्रार्थना करत आहे, तुम्ही काम करताय, तुम्ही एक जॉब करताय, तुम्ही एक शिक्षण करताय पूर्ण, आणि तुम्ही हतबल आहात, तुम्ही निराश आहात, तुम्ही अशक्त आहात त्यामध्ये, तुम्ही असं मनुष्य म्हणलाच की मला माझं शिक्षण पूर्ण होणार नाही, माझा बिझनेस मोठा होणार नाही, माझं काम मोठं होणार नाही, माझी पोरं आशीर्वादित होणार नाही, मला नोकरी लागणार नाही, माझं हे काम होणार नाही, असं जर तुम्ही तुमच्या विचारांना अशक्त झाला चला, अशाच परिस्थितीमध्ये परमेश्वर तुम्हाला आधार देतो आणि पाठिंबा देतो आणि म्हणतो की मी हे सर्व काम करेन, मी तुझ्यासोबत आहे, मी तुला नोकरी देईन, मी तुला संतती देईन, मी तुला जीवनसाथी देईन, मी तुला घर बांधून देईन, मी तुला आशीर्वाद करीन, मी तुला अभिषेक करीन, मी तुला ज्ञान देईन, मी तुला सामर्थ्य देईन. हे परमेश्वराचा शब्द आहे, याला आधार म्हणतात. प्रियांनो, काय लोक शब्दाने आधार देतात, पण तुमचा माझा परमेश्वर हा कृतीने तुम्हाला मला आधार देतो. आणि दाविदाला अनेक संकटामध्ये, अनेक समस्यामध्ये देवाने त्याला आधार दिला, त्याला सांभाळलं प्रियांनो, त्याला पाठिंबा द्यावा, यस तू पुढे जा. त्याला इतके संकट आलेत, इतके समस्या आलेत, इतके आजार आले त्याच्या जीवनामध्ये, इतके छळ त्याच्या जीवनामध्ये आले, इतकी निंदा त्याच्या जीवनामध्ये आलेत, इतके शत्रू त्याच्या जीवनामध्ये आलेत, परंतु तेव्हा त्याला पाठिंबा देत होता. देव त्याला पुश करत होता, जा पुढे, जा पुढे, मी तुझ्यासोबत आहे, जा पुढे, मी तुझ्यासोबत आहे. परमेश्वर प्रत्येक त्या समस्यामध्ये उभा होता, त्याचा पाठिंबा होता आणि त्याला आधार देत होता. प्रियानो, तुमच्यासोबत कोणी असो अगर नसो, तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमची आई, तुमचे वडील, तुमचे मित्र, परिवार, कोणी तुमच्यासोबत पाठिंबा तुम्हाला देऊ अगर न देऊ, तुम्हाला कोणी आधार देऊ अगर न देऊ, तुमचा माझा स्वर्गात बसलेला परमेश्वर आहे. तो स्वर्गाचा आणि आकाशाचा, पृथ्वीचा निर्माण करणार आहे, त्या सर्व सृष्टीचा निर्माण करणारा परमेश्वर आहे. तो तुमचा माझा आधार आहे. रोज म्हणा, प्रत्येक दिवशी म्हणा की परमेश्वर माझा आधार आहे, परमेश्वर माझा पाठिंबा देणार, मला परमेश्वर पाठिंबा देणार, परमेश्वर माझा आधार आहे. माझ्या संकटामध्ये, माझ्या आजारामध्ये, माझ्या त्रासामध्ये तो माझा आधार आहे. हालेलुया. प्रियानो, एवढंच सांगतो की देवावरती भरोसा ठेवा, कारण तो प्रत्येक तुमच्या परिस्थितीमध्ये तो तुम्हाला आधार देतो. भले कोणी देऊ अगर नो, जा त्यासमोर गुडघे टेका आणि म्हणा, परमेश्वर तू माझा आधार आहेस, परमेश्वर तू माझा सहाय्य करतायस, परमेश्वर तू माझा पाठिंबा आहेस. हालेलुया. God bless. देव तुम्हाला आशीर्वाद करेल.